ती लय सोकली. भूक लागलेली असल्यावर ठीक आहे घेतली तर, आता ती पोट भरलंय तिचं. मग मी तुम्हाला जाय सव्वा महिना जायचं नाही ना? पल्लवीला चालेल ना का नाही? नाही चालणार ना? होळीला मंदिरात चालते, मग होळीला का नाही चालणार?
अरे पण आपल्याला चांगलं नाही बाई, कशाला जायचं.
अच्छा, मग आपल्याला
पण नाही जावा.
ठीक आहे ठीक आहे. मला तर जायचंच नाही, तर गेले असते आम्ही दोघी जणी.
घ्या या.
रसाचं मग आम्ही मस्त पोळ्या करतो. मासवड्या तर मला टेन्शन नाही मग.
हम्म.
झोपली भाभी.
झोपू नको ग. ए बिट्टू.
रात्रभर जागती, दिवसभर झोपती.
हा. का तिचं कपडे ते किती आवरलं तर ती साडी राहत नाही.
हम्म. नाही तर साधीच घालायची साडी.
मरू दे आता, गाडीवर यायचं साधी खूप आता रोज वापरायचीच या साड्या काय काय.
तेलकट होतात ना बाळाच्या अंगावर.
मग जाऊ दे, हो दे, झाल्या तर झाले, लेकरा वेगळ्या आधी की त्या साड्या. त्याचं काय एवढं. आंघोळ घालाय तोवरच घालायचे, नंतर दुसऱ्या घालायचे. एवढं काय कपाट गज भरलंय त्या साड्याने. खराब झाल्या मग का काय.
अय्यो हो, पडायला लागली तर मला पकडते.
मस्त असते साड्या, सोयाबीन बांधायला लागते.
हम्म.
आमच्या नातीचं लग्न जमलंय, लोक सांगायला आलता रात्री.
हा हा हा. नातीचं म्हणजे कोणाचं?
मुंबईवाल्यांच्या नातीचं.
हा हा.
त्यांना तेवढाच मुलगा आहे, त्याला तेवढीच पोरगी.
बहिणीच्या.
पुतण्याची नात आमची.
हा हा हा.
दोन नंबर भाऊ, हे पाच जण भाऊ आहेत ना.
हा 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 इकडची.
आप्पांचा हां हां आप्पांचा तिसरा नंबर आहे, दोन नंबर भावाचा.
हम्म हम्म हम्म.
आता एवढंच लग्न राहिले आमच्या घरात. आता या इथं आहे लग्न दे ना मी.
कुठलाच निर्णय आजपर्यंत चुकीचा घेतलेला नाहीये, कारण ते त्यांचा प्रत्येक निर्णय खूप विचार करून घेतात, तुमच्यासारखं नाही, अविचाराने. आणि त्यांच्या प्रत्येक निर्णयामध्ये त्यांचा नाही, दुसऱ्या कुणाचा तरी फायदा असतो. पण तुम्ही किती सहज त्यांचा निर्णय बदलला. का? कारण तुम्हाला घाई झाली आहे ना जगासमोर मोठा व्हायची.
झालं बघ पप्पा, बघ ना इंजेक्शनचा भाव झाला ना, बघ ना जाऊन कसं झालं बघ.
तुला नाही करायचं. मावशी, अगं मावशी.
पप्पांना लागत असेल बॉम्बलाचं कालवण तर त्या.
रोहित, चल ना यार, खेळायला चाललो. रोहित, चॉकलेट नको विसरूस. चॉकलेट नको विसरूस. अरे, तुझ्या आईला काय झालं हे विचार. हॉर्लिक्सला काय झालं? चॉकलेट हॉर्लिक्स, इतकं चॉकलेटी की मुलं
हे एवढा तुम्हाला ठेवा ना.
आहे लई आहे.
हॉर्लिक्स असेल तर आई थांबवणार नाही.
पातळ करायचं म्हटल्यावरती मग मी जास्त पाणी
हा.
आहे ना.
आणि म्हटलं शिजायला नाही, शिजायला लागत लागत असेल तर म्हटलं परत वाता त्याच्यात, मग ती चव नाही द्यायचं म्हणून.
हा नाही, ते पातळ मला रस्साच खायचा असतो ना.
हम्म.
ऑल आउट, कारण आम्ही चान्स घेऊ शकत नाही.
सगळ्याला काही एकच वाटण असतंय, बोंबलाच असो नाही तर व्हेज असो.
फक्त वाटण वही सब्जी नाही.
फक्त त्यातलं त्यातलं.
अ, बोंबील आणि अ, काय ग मम्मी, अ, सोयाबीन, चिकन आणि अजून कसली भाजी, अंड्याची भाजी, एवढ्यांनाच फक्त वाटण वेगळं असतं, नाही तर बाकीच्या सगळ्या भाज्यांना सेमच.
एकच सेमच असतं. फक्त काय एका गेलं पण फक्त कांद्याचं, कांदा जो असतो.
फक्त आपण त्याला डाळी घालतो यांना आणि त्याच्या डाळीच्या ऐवजी त्यांना फक्त शेंगदाणे घालतो, बस तेवढाच फरक आहे.
हा हा. शेंगदाणे फक्त, शेंगदाणे स्किप करतो तेवढं, दुसरं काहीच
स्किप करतो हा, आणि इकडं डाळ स्किप करतो ह्या भाज्यांना आणि सेम तेच.
तेवढंच.
आणि आपल्या घरात सगळ्यांच्या भाज्यांच्या चवा मग सेमच लागतात, कारण मम्मी तशीच करते, पण तरी थोडाफार फरक पडतो, कारण ज्याच्या त्याचं भाजणं वेगळं.
हम्म. मम्मी दे ना पाणी.
मी भाज्या करायची ना भाऊला लय आवडत.
पप्पा ग्लास देता पाणी.
हा तुझ्या भाज्या सगळ्यांनाच आवडतात, सुनील मामा त्यांना पण आवडतात.
हा.
मी अजून मम्मींच्या हातचं नाही खाल्लेलं.
हा ना मम्मी केलं.
खरंच नाही खाल्लं.